सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आम्ही आज आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही शेतकऱ्याला. कुठल्याही प्रकारची मदत, हेक्टरी 4000 रुपये मदत पोहोचली आमच्यापर्यंत, हेक्टरी 4000 रुपये.
ती मदत जाहीर केली ती मदत आणखीन रेणापूर तालुक्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना पडली नाहीये.
जवळपास शेतकऱ्याचं 99% नुकसान झालंय. कुणाचं ना ज्याचे जे बनमी जी लावून काढून ठेवली ती बी पाणी बनमीच्या खालून गेलं.
लातूर जिल्ह्यामध्ये काल रात्री ढगफुटीचा प्रकार घडलेला आहे आणि शेतकऱ्याचं सोयाबीन देखील ढीग वाहून गेल्याचं चित्र पाहायला मिळते. आणि आज आपण रेणापूर तालुक्यामध्ये आहोत आणि परिस्थिती पाहता गेले तर शेतकऱ्याचा आसमानी आणि सुलतानी संकट पाचवीला पुंजलं की काय असं म्हणला देखील हरकत नाही, कारण तो शेतकऱ्यावर वारंवार पुराचं संकट शेतकऱ्यावर येत आहे. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, काय सांगाल?
आता ही तर पीक वाहून आलंय आलंय, पण दुसरं जे पेरलेलं पीक होतं हरभऱ्याचं, दाना दाना गोळा करून जे पेरलंय ती सुद्धा आमचं नष्ट झालंय. शासनानं आम्हाला बियाणं आणि खत रब्बीसाठी द्यावं आणि ह्या झालेल्या नुकसानीबद्दल आम्हाला भरपाई द्यावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आम्ही आज आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही शेतकऱ्याला. कुठल्याही प्रकारची मदत, हेक्टरी 4000 रुपये मदत पोहोचली आमच्यापर्यंत, हेक्टरी 4000 रुपये. आणि हेक्टरी 4000 रुपये मदतीने काहीही होत नाही. ज्या ठिकाणी 40,000 खर्च होते त्या ठिकाणी 4000 रुपये मदत राज्य सरकारने केलेली आहे आम्हाला. हा, तर एवढं लाखो रुपयाचं नुकसान आमचं झालंय, एवढ्या बनमी आमच्या वाहून आल्या आता आणि पेरलेला पूर्ण हरभरा आमचा नष्ट झालाय. पूर्ण रब्बीचं करडी पेरलेली आहे, हरभरा पेरलेला आहे, पूर्ण पीक नष्ट झालंय. कसल्याही प्रकारचा शासनाचा माणूस आमच्याकडे फिरकायला तयार नाही, बघायला तयार नाही. कुणीही आमच्याकडे विचारायला आलं नाही की तुमचं किती नुकसान झालंय, कुणीही पाहणी करण्यासाठी आलं नाही. एवढीच विनंती आहे सरकारला.
पण वर्षातून एक किद्दा पाऊस आला होता आणि काय किद्दा म्हणजे नुकसान झालं होतं तुमचं?
6 महिने झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि 5वी वेळेस आहे नुकसान होण्याची. 5 वेळेस बाहेरून व्याजी पैसे काढून, वेगवेगळ्या प्रकारे कसे बी पैसे काढून आम्ही पीक वाचवलं, थोडंसं निघालं, 50% मागल्या अतिवृष्टीमध्ये गेलं, राहिलेलं 50% अशा बनमी लावल्या, ती बनमी अशा वाहून आल्या आमच्या नदीला. आणि आता घरातला जाळ जाणार हरभरा काढून बी काढून आम्ही पेरलं, इकडून तिकडून पैसे आणून खत गोळा केला, खताला पैसे गोळा केले, ती पेरलं, तर ते सुद्धा आमचं आता त्या मोठ्या एवढ्या अतिवृष्टीनं नष्ट झाले पेरलेले सगळे पीक आमचे. रब्बीचं पीक नष्ट झालं, आघाताचं पीक वाहून गेले, शेतकऱ्याचं कंगाल कंगाल करून टाकले निसर्गाने शेतकऱ्याला, आणि सरकारनं पण कंगाल करून टाकले शेतकऱ्याला. सरकारची कसल्याही प्रकारची मानसिकता नाही शेतकऱ्याकडे बघायची. सरकारनं आम्हाला मदत करावी, योग्य ते पंचनामे करावेत आणि आम्हाला मदत द्यावी, एवढीच इच्छा आहे.
शेतकरी आहेत, काय सांगाल? किती कधी पाऊस झाला, काय परिस्थिती?
शेतकरी ह्या वर्षी तर पूर्ण अडचणीत आहे, महत्वाचा मुद्दा बरं का. आणि सरकारनं जी मदत जाहीर केली ती मदत आणखीन रेणापूर तालुक्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना पडली नाहीये. आज ही परिस्थिती जर बघितलो की शेतकऱ्याची ढिगं वाहून आले तर तिथं, म्हणून आमची एवढीच मागणी आहे की सरकारनं होता होईल तेवढं सरकारनं मदत द्यावी अतिवृष्टीला. आता रात्री 9 वाजता पाऊस चालू झाला, सकाळपर्यंत पाऊस होता.
आपल्या बरोबर अजून शेतकरी आहेत, काय सांगाल, किती कधी पाऊस झाला, काय प्रतिक्रिया त्याच्याबद्दल?
28 तारखे जवळपास आज 3 दिवस झाला रेणापूर तालुक्यात पाऊस होत आहे आणि जी शेतकऱ्यांनी आज सोयाबीन काढून बनमी लावली त्या ती सर्व बनमी आज नदीला, कुणाच्या वड्या काटला, कुणाच्या नदी काटला, ती बनमी ती सर्व नदीला वाहून आल्या आणि इतकं शेतकऱ्याचं नुकसान झालं की शेतकरी गव्हर्नमेंट सुद्धा ही भरू शकत नाही एवढी शेतकऱ्याची नुकसान झाली आहे. तरी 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 शासनानं शेतकऱ्याची सर्व कर्जमाफी करावी ही शेतकऱ्याची विनंती आहे.
बरं, किती नुकसान झाले आणि किती शेत होतं, किती सोयाबीन वाहून गेले?
जवळपास शेतकऱ्याचं 99% नुकसान झालंय. कुणाचं ना ज्याचे जे बनमी जी लावून काढून ठेवल्या ती बी पाणी बनमीच्या खालून गेलं. इतकं पाऊस होते की ढगफुटी सारखं रेणापूर तालुक्यात इतकी नुकसान झाली आहे की गव्हर्नमेंट सुद्धा भरू शकत नाही एवढी नुकसान शेतकरी झाली.
अजून आपल्या बरोबर काही रेणापूरतील शेतकरी आहेत, काय सांगाल काका, तुमचं शेत किती होतं आणि काय झाले, काय प्रतिक्रिया?
माझं बनीम वाहून गेलेली आहे. एवढं पाणी आलं की बनीम ठेवायची कुठे, एवढं सुद्धा प्रश्न होता. रात्री भरपूर प्रयत्न केले पण पाऊस एवढा होता की विशेष नव्हता. निसर्गाच्या पुढे काहीच करू शकलो नाही आम्ही. एवढे नुकसान झाले. आता शासन काय काय देतं हे बघण्याचा प्रयत्न चालू आहे. शासनाने होता होईल तेवढं शेतकऱ्याला लवकरात लवकर रेणापूर तालुक्यातल्या मदत करावी. पूर्वीची पेरणी बी झाली तरी नुकसानच आहे. तरी शेतकरी हा दोनदा येऊन ते घेऊन गेले.
दोनदा पाणी गेलं, दोनदा पाणी येऊन घेऊन आता तिसरी वेळा पाणी गेले आता वाहून. आता 2.5-3 एकर जरा सगळं बनी मी बसले आता.
शासनाकडून काही मदत?
मदत काहीच मिळालं नाही.
काहीच मिळालं नाही अजून, एक रुपया सुद्धा नाही. पंचनामे कुठं केली ती, कुणाची केली ती काय माहिती.
पंचनामे केलं नाही तर इथं पुलावर आले ना, इथं उभा राहिले, कुठं पंचनामे केले, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, पंचनामे केलं नाही.
पंचनामे कुणाची झाली ती काय झाली ती सगळं सगळं
तर अनुदान कुठे 4-4 हजार दिले या.
ती बी सगळ्याला पडलं नाही. सरसकट सरसकट शेतकऱ्याला अजून आलं नाही, एक रुपया बी आलं नाही एकाला.
शासनानं तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, डिक्लेअर केले होते,
डिक्लेअर केले त्यांनी, एवढं झाले तेवढं झाले डिक्लेअर केले, पण एक रुपया बी नाही आम्हाला आला अजून. किती टक्के लोकांना आले ते त्यांनाच माहिती. KYC केली का, ही केली का, ती केली का, असलेच प्रश्न चालू आहे सध्या.
एक रुपया देखील आला नाही का?
मला तर एक रुपया सुद्धा आला नाही. भात खाते बरोबर.
एकंदरीत पाहायला गेलं तर ही शेतकऱ्यावर वारंवार संकट येत आहे. लातूरून माणिक मुंडे, story.com.